हातामध्ये घेऊन जळती मशाल, भीम सैनिकांनो रणी उतरा खुशाल. ठोकुनी आपले दंड, पुकारा एकच बंड, शासनाला बसवा धक्का धक्का, शासनाला बसवा धक्का धक्का. हातामध्ये घेऊन जळती मशाल, भीम सैनिकांनो रणी उतरा खुशाल. ठोकुनी आपले दंड, पुकारा एकच बंड, शासनाला बसवा धक्का धक्का, शासनाला बसवा धक्का धक्का, शासनाला बसवा धक्का धक्का. जय भीम.
आलं का आपल्या याच्यात? आपल्याला आलं का?